जर तुम्ही कुणाला 1 ते 10 या नंबरमधील एखादा नंबर निवडायला सांगितलं तर जास्तीत जास्त लोक 7 हा नंबर निवडतात. तर यात आहे तरी काय असं? 7 या नंबरला जगभरात लकी नंबर समजला जातो. 7 हा नंबर काही लोकांना मनोरंजक नंबरही वाटतो. तर या 7 अंकामागे काय आध्यात्मिक कारण आहे, कोणते शास्त्रीय महत्त्व आहे? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या 7 लकी नंबर मागचे लॉजिक जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. भारतीय संस्कृतीत अनेक प्रथा आहेत. 7 फेरे घेतल्याशिवाय लग्न पूर्ण होत नाही. पती पत्नीचे नाते 7 जन्माचे, माणसांचे माणसांशी नाते 7 जन्माचे, इंद्रधनुष्याचे रंगही 7, जगामधील आश्चर्यही 7च. जगामध्ये 7 खंड आहेत. एखादी व्यक्ती जर परदेशात गेली तर साता समुद्रा पार गेली असं म्हटल्या जाते. 7 ध्वनी म्हणजे सप्तसूर, सप्तपदी, 7 वचन, 7 पिढ्यांचं नातं, 7च्या आत घरात, तर असे कितीतरी विशेष महत्त्व या 7 या अंकाला आहे. गणित तज्ज्ञानुसार सुद्धा 7 हा अंक एक अविभाज्य अंक आहे, ती विषम संख्या आहे. जर 1, 2, 3, 4, 5 या नंबर्सला जर डबल केले तर आपल्याला 2, 4, 6, 8, 10 असे नंबर्स मिळतात. पण 7 या अंकाला जर डबल केले तर आपल्याला समूहाबाहेरील अंक मिळतो. तसेच हिंदू धर्मात तर 7 या नंबरला महत्त्व आहेच, पण इतर धर्मातही 7 या अंकाला विशेष महत्त्वाचे स्थान आहे. बायबलमधील विद्वानानुसार देवाने 6 दिवस विश्वाची निर्मिती केली आणि 7व्या दिवशी आराम केला, विश्रांती घेतली. मुस्लिम धर्मानुसार मक्का येथे 7 फेऱ्या घेतल्या जातात.
कुराणामध्ये आणि ख्रिश्चन धर्मामध्ये 7 स्वर्ग आहेत अशी मान्यता आहे. बौद्ध धर्मात सुद्धा भगवान बुद्ध यांचा जन्म झाल्यानंतर ते 7 पावलं चालले होते अशी मान्यता आहे. तर ह्या संपूर्ण जगात असलेल्या धार्मिक मान्यतेमुळे 7 हा अंक जास्त लकी समजण्यात येतो. 7चा पाढा म्हणजे जो आपण सेव्हनचा टेबल म्हणतो, तर या सेव्हनच्या टेबलमध्ये सुद्धा आपल्या जीवनाचे मानसिक आणि शारीरिक स्थिती दर्शविल्यासारख्याच आहेत. प्रत्येक 7 वर्षानंतर माणसाच्या आयुष्यात प्रत्येक 7 वर्षानंतर माणसाच्या आयुष्यात शारीरिक बदल होत असतात. प्रत्येक 7 वर्षानंतर माणसाच्या आयुष्यात स्थित्यंतरे येत असतात. आणि हा जो टेबल आहे सेव्हनचा, या टेबलमध्ये बघा की पहिली 7 वर्ष बालपण म्हणजेच निर्मळता, जसं दिसेल तसं आहे असं जग समजणे. नंतर 14 वर्षापर्यंत किशोर अवस्था, यामध्ये काहीतरी नवीन शिकण्याची उत्सुकता, शरीरात होणारे थोडेफार बदल. त्यानंतर 21 वर्ष म्हणजे तारुण्याकडे नेणारा काळ, शरीरात होणारे पुन्हा बदल, नवीन उत्सुकता शोधणे. त्यानंतर 28 वर्षापर्यंत तारुण्याचा जल्लोष, आनंद, उत्साह, स्वतःमध्ये मीपणा शोधण्याचा काळ. त्यानंतर 35 वर्षापर्यंत जबाबदारी, काहीतरी नवीन शिकणे. त्यानंतर 42 वर्षापर्यंत स्थिरता, थोडं आणखी नवीन संधी उपलब्ध असेल तर त्या जाणून घेणे. 49 वर्षापर्यंत म्हणजे जोखीम स्वीकारणे, इतरांना सल्ला देणे, जबाबदारी पार पाडणे. त्यानंतर 56 वर्षापर्यंत प्रौढत्वाकडे थोडीफार वाटचाल होणे आणि स्वतःमधलं म्हणजे स्थिरता समजणे, इच्छांची पूर्तता होणे. त्यानंतर 63 वर्षापर्यंत नवीन काही संधी मिळत असेल तर त्या स्वीकारणे आणि जास्तीत जास्त कोणत्याही संधीचा उपयोग करून घेणे. आणि 70 वर्ष म्हणजेच वृद्धत्वाकडे झुकणारा काळ, अध्यात्मामध्ये रमणारा काळ, आणि जे असेल तसं स्वीकारण्याचंही 70 वर्षापर्यंतचा हा काळ असतो. तर आपल्याकडे ह्या सेव्हनच्या टेबलमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या जीवनातील मानसिक आणि शारीरिक बदल दर्शविलेल्यासारखेच आहेत. तर 7 हा अंक जगभरामध्ये लकी मानण्यात येतो. 7 अंक म्हणजे पूर्णत्व, 7 अंक म्हणजे नवनिर्मिती. ज्या व्यक्तींचा मुलांक 7 असतो त्या व्यक्तींना इतरांशी जुळवून घेण्यात आणि इतरांना सामावून घेण्यात ते तरबेज असतात. 7 हा अंक सर्जनशीलता आणि अंतर्ज्ञानाशी सुद्धा संबंधित आहे. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.